नमस्कार. shivsena ठाकरे गटाकडून आगामी विधानसभा निवडणुकीसाठीची रणनीती आखण्यात येते. याचाच भाग म्हणून ठाकरे सेना आपले सर्व महत्त्वपूर्ण मोहरे या विधानसभेच्या आखाड्यात उतरवणार असल्याचं बोललं जात आहे. त्यानुसार आता ठाकरे गटाच्या फायरब्रँड नेत्या sushma andhare देखील आगामी विधानसभा निवडणुकीत आपलं नशीब आजमावणार आहेत. त्या पुणे शहरातील एक विधानसभा मतदारसंघ निवडणार असल्याच्या देखील चर्चा सध्या सुरू आहेत. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ हा shivsena ठाकरे गटाला सोडावा अशी मागणी करत थेट shivsena ठाकरे गटाच्या उपनेत्या sushma andhare यांनाच या विधानसभा मतदारसंघातून उतरवण्याची तयारी स्थानिक shivsena ठाकरे गटाच्या नेत्यांकडून करण्यात येत असल्याचं समोर आलंय. सध्या वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये गणेश उत्सवाच्या निमित्तानं लावण्यात आलेला पोस्टर सर्वांचं लक्ष वेधून घेतोय. या पोस्टरवर sushma andhare यांचा मोठा फोटो वापरत उच्च शिक्षित, निर्भीड, कणखर व्यक्तिमत्व, वडगाव शेरी मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी एक उत्तम पर्याय असं मजकूर लिहिण्यात आलंय. या मतदारसंघातून sushma andhare यांचा विजय अत्यंत सोपा असून सध्याची गणितं पाहिल्यास या मतदारसंघामध्ये तब्बल सत्तर हजार पर्यंत shivsena ठाकरे गटाच्या मतदार असून या ठिकाणच्या पोर्श कार अपघात प्रकरणामध्ये sushma andhare यांनी घेतलेल्या भूमिकेचा देखील फायदा त्यांना होऊ शकतो असं स्थानिक नेत्यांचं मत आहे. त्यामुळे या स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून sushma andhare यांना निवडणूक लढण्याची गळ घालण्यात येते. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत sushma andhare या वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढताना पाहायला मिळू शकतात. तेव्हा आता पक्षप्रमुख uddhav thackeray काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष आहे. या मतदारसंघातून लढण्यासाठी बापूसाहेब पठारे देखील इच्छुक आहेत. भाजपमधून राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करून ते महाविकास आघाडीकडून लढण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे आगामी काळात महाविकास आघाडीकडून काय निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.